नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी, जाणून घेत सविस्तर अपडेट. लोकसभा निवडणुकांचे निकाल हाती येत आहेत, त्यातच आता काँग्रेसचं एकशे पन्नास जागापर्यंत पोहोचणं म्हणजे मोदींचा सर्वचपणे मोठा पराभव आहे. त्यांचा निरोप समारंभ पूर्ण झाला असं मी समजतो, अशा प्रकारचं वक्तव्य ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलेलं आहे. त्यानुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडी पुढे राहील आणि देशात इंडिया आघाडी दोनशे पंच्याण्णव पेक्षा जास्त जागा जिंकेल अशा प्रकारचा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. सध्या महाराष्ट्रात ठाकरे गटाने देखील मुसंडी मारलेली आहे. जवळपास अकरा जागावर त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. आणखीन पण त्यांचे काही खासदार लिडिंगवर आहेत असे खासदार संजय राऊत म्हणाले आहेत. एक्झिट पोलचे जे आकडे आले होते ते इंडिया आघाडीने पार केले आहेत. इंडिया आघाडी खूप पुढे गेली आहे असं देखील ते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीत देखील ठाकरे गट मुसंडी मारेल का? यामुळे नक्कीच उद्धव ठाकरेंची जादू परत महाराष्ट्रात चालली. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.